खुनातील आरोपींची नाशिकरोड पोलिसांनी गंभीर दखल घेत आरोपींवर गुन्हा दाखल करून ताब्यात घेतल्यानंतर नाशिकरोड पोलीस ठाण्यापासून बिटको पॉईंटपर्यंत धिंड काढून पोलीस प्रशासन सतर्क असल्याचं दाखवून दिलं. शहरात सातत्याने होणाऱ्या गुन्हेगारीमुळे पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत होते. गुन्हेगारांवर पोलिसांचे वचक कायम असून नागरिकांमध्ये गुन्हेगारांची दहशत कमी व्हावी म्हणून परिसरात धिंड काढली गेली. खुनातील आरोपी नाशिकरोड मध्यवर्ती कारागृहातून सुटल्यानंतर परिसरात मिरवणूक काढून दहशत निर्माण केल्याचे रील्स व्हायरल झाल्याने पोलिसांनी आरोपींविरुद्ध कठोर भूमिका घेत नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. वीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास नाशिकरोड मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी अंबड पोलीस ठाण्यातील गुन्हा दाखल असलेला आरोपी महेश सोनवणे उर्फ चिमण्या हा खून करून जेलमधून सुटल्याने त्याच्या समर्थनासाठी प्रतीक सोनवणे, यश गीते, मोनू सोनवणे, उमेश फसाळे, प्रमोद सवडेकर, श्रावण पगारे, सुमित बगाटे, मुन्ना साळवे, रामू नेपाळी यांच्यासह पंधरा ते वीस जणांनी धारदार शस्त्र मिरवून चारचाकी दुचाकी वाहनावर बसून जाताना रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या सामान्य नागरिकांना आणि वाहनांना वाहतुकीस अडथळा निर्माण करून त्यांच्या अंगावर धावून जात दहशत निर्माण केली. अरुण ज्ञानेश्वर गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अधिक तपास विजय टेंगर करत आहे. NCN न्यूजसाठी रोहन धनी, नाशिक.